गुरुदेव डेरे बोला अनुभवाचे. आधी केले मग सांगितले. कळीचा चुना वापरायचा. आणि काही शेतकऱ्यांनी असे विचारले की बाबा यामध्ये खरंच तथ्य आहे का, तज्ज्ञांनी मार्गदर्शन करावं. मी काय तज्ज्ञ नाही, पण अनुभवी आहे त्या गोष्टीचा. मी आज चार पाच वर्षे कळीचा चुना वापरत आहे. खडे असतात खडे, असे फरशीचे खडे भाजलेले, चुन्याचे खडे, ते खडे आणायचे आणि ते घरी विरघळत टाकायचे. पाच मिनटात विरघळतात, हलवायचं, सोडायचं आणि त्याची निवळी घ्यायची. तो रंगाऱ्याच्या दुकानातला किंवा पेंटच्या दुकानातला जी काय फक्की असते चुन्याची फक्की, त्याच्यामध्ये काहीतरी दुसरं केमिकल वापरून ते काहीतरी व्हाईट केलेलं असतं आणि ते आपल्या प्रकृतीला अपायकारक होऊ शकतं. त्याचा अनुभव नाही मला, पण ते वापरू नका, ते वेगळं आहे आणि हा चुना वेगळा आहे. चुनाच आहे पण त्याची काहीतरी प्रक्रिया आहेत, हे काहीतरी न केलेली प्रक्रिया. हा खाणीतून निघालं खनिज, जे खनिज खाणीतून निघालं आणि त्याला फक्त भाजलं आहे आणि भाजल्यामुळं तो चुना झाला आहे आणि तो पाण्यात टाकला की विरघळतो आहे आणि विरघळल्यानंतर त्याचं जी काही वरची निवळी आहे ती वापरायची आणि खालचे खडे, राळ, बारीक खनिजामधले जे खडे ते फेकून द्यायचे. ते दोन वेळा पाणी वापरायचं, एकदा पुन्हा पाणी टाकायचं, एकदा हलवायचं आणि ते वापरायचं.